ए लढवय्या झुंजार, निष्ठेचा हा अंगार. लढवय्या झुंजार, निष्ठेचा हा अंगार. विकासाची दृष्टी, जनतेचा सांभाळ, आशीर्वाद लोकांचा, धडाका कामाचा, जना मनात ज्यांचा प्रभाव. इथं एकच नाव प्रताप सरनाईक, इथं एकच नाव प्रताप सरनाईक, इथं एकच नाव प्रताप सरनाईक, इथं एकच नाव प्रताप सरनाईक. ज्यांचं भक्कम इमान, पक्का अभ्यास,
ठाण्याचा विकास हा श्वासात ध्यास.
हा मीरा भाईंदरला बघा टाकलं पलटून आज. गोविंदाची शान जपली, संस्कृती ही खास. लाडक्या बहिणींचा लाडका हा भाऊ. इथं एकच नाव प्रताप सरनाईक, इथं एकच नाव प्रताप सरनाईक, इथं एकच नाव प्रताप सरनाईक, इथं एकच नाव प्रताप सरनाईक. जान प्रत्येक हाताला दिला रोजगार, शिक्षणाचा केला दिन रात प्रसार.
युवा, महिला, वृद्ध यांचा होऊन आधारा, क्रीडा आणि संस्कृतीचा केला विस्तार.
राज्याचे तत्कालीन लोकप्रिय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब हे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा ह्या मीरा भाईंदर शहरावर त्यांनी विशेष लक्ष दिलं होतं. या शहराच्या विकासासाठी अठराशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी दिला होता आणि विविध कामांसाठी सुद्धा जवळजवळ नऊशे कोटी रुपयाचा निधी एम एम आर डी एच्या माध्यमातून कॉन्क्रिटीकरण रस्त्याचा आणि इतर गोष्टींसाठी त्यांनी दिलेला असताना ही विकास कामं त्यावेळेस मंजूर करण्यात आली. आज आयुक्त आमचे राधामोहन यांच्या शर्मा यांच्या जेव्हा कारकीर्द यांची चालू झाली तेव्हा त्याला मंजुरी मिळाली, वर्क ऑर्डर ठेकेदाराला देण्यात आले, कामं काही पूर्णत्वास आली तर काही कामाचं आज भूमिपूजन झालं. त्यामुळे चार फुटबॉल टर्फ आहे, तीन गेट आहेत आणि विविध प्रकारची ही कामं करत असताना समाज मंदिर असे विविध भूमिपूजन आणि उद्घाटनाचा कार्यक्रम आज होता. मीरा भाईंदर शहरातील जनतेनं गेल्या अनेक वर्षापासून प्रताप सरनाईक आणि खास करून शिवसेनेवर जे प्रेम दिलं त्याचं प्रतीक म्हणून लोकांच्या ज्या सूचना आहेत, लोकांच्या ज्या भावना आहेत त्या पूर्ण भावनांचा आदर करून आम्ही ही सगळी कामं पूर्ण करायचं ठरवलं होतं. आणि भविष्यामध्ये अजूनही आता महापालिकेच्या निवडणुका आहे, परंतु निवडणुकांच्या आचारसंहितेपूर्वी जी कामं अजून अर्धवट परिस्थितीमध्ये ती सुद्धा पूर्ण करण्याचा मानस आहे. वीस तारखेला आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये एक बैठकीचं आयोजन केलं आहे आणि त्यामध्ये विविध विकास कामांसंदर्भात चर्चा होईल.
सर, गायमुख ते आता सिक्स्टी फीट रोड ना तुम्ही वाढवलं आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे वाढवला नाहीये, ते डीपीमध्ये सुद्धा साठ मीटरचा तो रस्ता आहे. पूर्व आताच ठाण्यावरनं भाईंदरला येत असताना खूप मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होती. भाईंदरवरून ठाण्याला जाताना सुद्धा वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीमध्ये जो तीस मीटरचा रस्ता डीपीवर आहे तो साठ मीटर करावा असा प्रस्ताव आम्ही दिला होता आणि राज्य शासनाने त्याला मान्यता दिली. डीपी सुद्धा आता लवकरच पब्लिश होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळे तो डीपी रोड आता साठ मीटर होणार आहे. त्यामध्ये जो टी डी आर द्यावा लागणार ते महापालिका स्तरावर आयुक्त देतील आणि पैसे आर्थिक परिस्थिती महापालिकेची योग्य नसल्याकारणानं पैसे मात्र ॲक्विजिशनचे जे आहे ते आर्थिक स्वरूपात जे द्यायचे आहेत ते M M R D A महापालिका देईल आणि महापालिका त्यांना देईल अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. त्या साठ मीटर रस्त्यावर मधोमध ही मेट्रो दहाचं निर्माण होईल आणि ज्या पद्धतीनं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज मार्गावर मेट्रो नऊला जो एलिव्हेटेड आम्ही पूल केलेले आहेत त्या पद्धतीनं पूर्ण एलिव्हेटेड रस्ता करायचा मानस आहे, म्हणजे फोर लेन. त्यामुळे भविष्यातील वाहतूक कोंडी म्हणजे वाढवण बंदर जरी झालं तरी जी वाहतूक कोंडी ती त्या रस्त्यावर होणार नाही अशा पद्धतीची ती रचना केलेली आहे.
प्रभाग अकरामध्ये जी जी आमदार प्रताप सरनाईक साहेबांना जी आम्ही मंत्री महोदय जे आम्ही कामं सांगितली ती भरपूर कामं प्रभाग अकरामध्ये झालेली आहे. त्या त्याप्रमाणे हे आमदार निधीतून साहेबांनी प्रवेशद्वार बनवले आहे, त्यांचं आज उद्घाटन आहे. त्यानिमित्त सर्व नागरिक इथे जमा आहेत आणि साहेबांना पण शुभेच्छा दिला. तसेच प्रभाग अकरामध्ये दोन तलाव आहेत, त्या त्याचं पण सुशोभीकरण केलं आहे आणि स्मशान पण चांगलं बनवण्यात येत आहे, ते लवकरच उद्घाटन होईल. आणि जे जी आम्ही कामं सांगतो प्रभाग अकरामधील या इतर बी सर् सर्वांची कामे पूर्ण होतात, असे आमचे लाडके प्रताप सरनाईक साहेब म परिवहन मंत्री यांचे आम्ही सर् सगळ्यांतर्फे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हमारा वन फोर्टी सिक्स का बोलेगा तो पूरा अ, मंत्री महोदय प्रताप सरनाईक साहब, इनका ये मतदार संघ है, पूरा मतदार संघ प्रताप सरनाईक के पीछे पूरा दिल जान से है और उनकी तरफ से प्रभाग अकरा का जिम्मेदारी मेरे पास है, मैं उपजिला प्रमुख है और मेरा ये कहना है कि पूरा तीन टर्म इधर शिवसेना का गढ़ है, चारों पैनल में हम लोग जीत के आएंगे, वैसा हमारी तैयारी पूरी हो गई है. अभी काम भी इतना हुआ है तो लोगों लोगों ने हमको चुनने चुन के देने का वादा किया है और हमारा सब काम पूरी तरह से डोर टू डोर और जिसका भी काम रहता है मैं पूरा घर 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 जाके काम करता हूँ. इसीलिए लोगों को चाहता है कि विकास पाटिल ही नगर सेवक बने, ऐसी मेरी राय है और मैं पूरा करूँगा, सबका वचन मैं पूरा करेगा. जय.